भर पावसात अजित पवारांचा ताफा अडवला, मराठ्यांनी निवेदनं देत केली आरक्षणाची मागणी. मराठा आरक्षणाचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी सतरा सप्टेंबरपासून पुन्हा एकदा उपोषण सुरू केलंय आणि लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी राज्य सरकारकडे केली आहे. अशातच आज सोलापूरमधील मोहोळ येथे उपमुख्यमंत्री अजित पवारांचा ताफा मराठा बांधवांकडून अडवण्यात आलाय. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावं अशी मागणी मराठा बांधवांनी अजित पवारांकडे केली. जनसन्मान यात्रेनिमित्त उपमुख्यमंत्री ajitpawar रविवारी दुपारी मोहोळ येथे आले होते. मोहोळ शहरातून उपमुख्यमंत्री ajitpawar माजी आमदार राजन पाटील यांच्या निवासस्थानी जाताना मराठा बांधवांनी जोरदार घोषणाबाजी करत लक्ष वेधून घेतलं. मोहोळ शहरात आगमन होण्या अगोदरच याच मराठा बांधवांनी चंद्रमौळी येथे अर्धनग्न होत निवेदन देण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी धावत्या ताफ्यासमोर कोणालाही जाऊ दिलं नव्हतं. आक्रमक झालेल्या मराठा बांधवांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांचा परत जाताना कॅनवा अडवला आणि निवेदन दिलं. तर अजित पवारांनी माढा येथील सभा झाल्यानंतर मुंबईकडे जाणार आणि मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असा शब्द अजित पवारांनी मराठा बांधवांना दिला आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवारांचा ताफा येण्याअगोदरच जोरदार पावसाची सुरुवात झाली होती. धो धो पावसात मराठा बांधव जाग्यावरून हटले नाहीत आणि अखेर अजित पवारांचं वाहन अडवून निवेदन दिलं आहे. Bureau report, S B N Marathi, Solapur.